नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चिकन पोपटी बनवणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडत ना नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण व्हाळामध्ये आलो आहे, तर व्हाळामध्ये जी मेन गोष्ट आपल्याला लागते, जे बांबोडाचा पाला, तो शोधण्यासाठी आलो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो कसा असतो बांबोडाचा पाला. चला बघा, असा असतो बांबोडाचा पाला. बघा, असं असतो. नाही पूर्ण आपण अख्खाच घेऊया असं. बघा, आणि याच पाल्याची आपल्याला गरज आहे खूप. ह्याच्यानेच आपल्याला पोपटी बनते. ह्याचीच आपण पोपटी म्हणजे पोपटी टाकण्यासाठी हेच लागतं मेन. बघा, इथे आहेत भरपूर आहेत हे बघा. बघा, आता अशा आपण जमा करून घेऊया. कारण याच्याशिवाय ना चव नाही लागत पोपटीमध्ये. ही मेन मेन गोष्ट आहे ही आपल्याला. हे बघा, आता आपण असे जमा करून घेऊया पूर्ण, जाऊया. मित्रांनो, आपल्याला बांबवडाचा पाला भेटलेला आहे, पोपटी पूर्ण झालेला आहे. आता आपण जाऊया, आपल्या पोपटी चालू करूया आपण बनवायला. चला तर बघा, म्हणजे मित्रांनो, पोपटीसाठी आपण सर्व सामान आणलेलं आहे. ते अंडी बिंडी आहेत, इथे तुरी आणल्यात आपण. हे बघा, तुरी आहेत आणि इथे पावट्या आहेत. हे बघा, आणि इथे मक्का आहे, बटाटा आहे, कांदा आहे, अंडे आहेत. हे आपण हे बघा, केळी पण टाकणार आहे कच्ची केळी. आणि इथे बांबरोटाचा पाला आणला एवढा. आणि आज आपण मडक्यामध्ये ना आपण डब्यामध्ये बनवणार आहे पत्र्याच्या. चिकन आलेलं आहे, इथे चिकन आहे आपला. आता आपण सर्व आता सामग्री चालू करूया आपण मिक्स करण्यासाठी. बघा मित्रांनो, मस्त की चिकन आणलेलं आपण. मामा खोलतोय आता. मस्तपैकी आजची पोपटी बनणार आपली, एक नंबर मित्रांनो बनणार आपली पोपटी आज. आणि थंडी पण खूप आहे मित्रांनो, खूप दिवस झाले, तीन चार दिवस खूप थंड थंडी आहे. तर आमचा प्लॅन झाला की पोपटी बनवायचा आज. तर चला तर बनवूया आता आज. मस्तपैकी चिकन आणलेलं आहे बघा, मस्तपैकी चिकन आहे. इथे अंडी बिंडी सगळं आपल्याकडे. इथे पावट्या बिवट्या आणलं आहे. आता थोड्या मिनिटात बनवायला घेऊ आपण. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे बनवायचं. आणि हा पोपटीत लागणारा मसाला आहे, जे आपण पापडी बिपडीमध्ये टाकणार आहोत. तुम्हाला मी दाखवतो मसाल्याचे. ते इथे मामा चिकन धुवून घेतोय. मस्त की चिकन धुवून घेऊया आपण अगोदर पहिला. आता आपण चटणी हे बनवतोय, पोपटीला लागणारा मसाला बनवतोय. त्यात आपण याच्यामध्ये काय लसूण आहे, मिरची आहे आणि कोथिंबीर आहे. त्याचा आपण हे मी हे केलं आहे, मिक्सरला लावून घेतो. थोडी हळद टाकणार आपण.
हळद, थोडासा गरम मसाला, हे मीठ टाकणार आहोत त्याच्यात आपण, मिक्स कर. आता ही चटणी आपण बटाट्यामध्ये भरणार आहोत. अशा टाकून घ्यायची आतमध्ये. अशा प्रकारे चटणी लावून घ्यायची मस्त की. आता आपण याच्यामध्ये पापडी टाकणार आहे मित्रांनो. ही पापडी त्याच्यात घेतलं आहे, तुरी आणि पापड्या टाकल्यात आपण मिक्स करून घेतो. आता ही चटणी पूर्ण आपण टाकणार आहे याच्यामध्ये, मग पूर्ण लावून घेणार आहोत. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. पहिला टाकतो आता मसाला
हो, मसाला टाकलेला आहे, हळद टाकतोय आता आपण आणि एक चिकन मसाला आपण आता टाकूया याच्यात. हा चिकन मसाला आहे
आणि
आणि मीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये दही टाकून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊया.
थोडं वेळाला मॅरिनेट करा ठेवायला लागेल.
याला पंधरा वीस मिनटं आपण मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आणि आपण हे छान असं मसाला लावून घेऊया त्याला आधी चिकनला.
मित्रांनो, आपला मसाला मीठ मसाला लावून सर्व झालेला आहे. इथे पोपटीचा वेगळा मसाला लावून आपण बनवला आहे आणि इथे चिकन वगैरे पण झालेलं आहे मॅरिनेट करून. आता अंडी पण धुवून घेतले आहेत. आता ह्याच्यामध्ये आता आपण बनवणार आहोत. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पोपटी बनवायची ते. चला,
केळीचं पान घेतलं आहे, डब्यात आपण केळीचं पान टाकतोय. आता पोपटीचं मटेरियल आपण याच्यात टाकून घेऊया सगळं. त्यामध्ये आपण केळीची पानं टाकतो याच्यात. बाजूला सुद्धा केळीचं पान लावून घेतोय.
आता भापडचा पाडतो.
भांबरटाचा पाला टाकलेला आहे आपण, टाकून झालेलं आहे. आणि आता आपण हे मटेरियल टाकतोय. गेली कान, मकई गेली, अंडी टाकलीत. ह्याच्यावरती थोडंसं पाला टाकणार, मग आपण थोडं चिकन टाकू. हे केळीचं पान, आपलं चिकन मॅरिनेशन झालेलं आहे आणि आता आपण ते याच्यात टाकतोय. हे बघा, मस्त असं चिकन टाकतोय आपण याच्यात.
आता बांबरट्याचा पाला टाकूया चिकनवर. या बांबरट्याच्या पाल्याने मित्रांनो टेस्ट येते, एक वेगळीच टेस्ट येते. पण बाकीचं आपण मटेरियल टाकून घेऊया. अंडी टाक,
अंडी वगैरे टाकून घ्या आपण.
ही अंडी पण टाकली. आता बांबरट्याचा सगळा पाला याच्यावर टाकून घेऊया.
याच्यात पापडी ठेवणार आपण. हे पापडी म्हणजे आपल्या ज्या पोपटीवर माहिती पडेल ह्याच्याने शिजलं की नाही, आपली पोपटी झाली की नाही रेडी. आणि ह्याच्यावरती आपण आता हा जो बनायला तो ठेवणार आहोत अशा प्रकारे. त्याच्या आपली आग जळवायची चालू करणार आहे आपण. मित्रांनो, आता आपली पोपटी ना रेडी झाली बघा, मस्त की ठेवलेली आहे. आणि आता याच्याभोवती आपण आग चालवणार आता. चला तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आपली पोपटी ना होते तिकडे दाखवतो तुम्हाला. हां, मस्त चालते तिकडे. आग पेटवली आम्ही, आता होईल आता थोड्या अर्ध्या तासामध्ये. बघा मस्तपैकी चालतो. आता मित्रांनो, जे आपण ते पोपटीमध्ये जे आपण ठेवलेले ना पापडी, आपण ते बघूया शिजले की नाही. बघूया आता आपण. ठीक आहे, तर बघूया आपण जरा पोपटी आपली झाली की नाही बघूया आपण. उचलतो. बघूया मित्रांनो, गरम गरम आहे, खूप गरम आहे मित्रांनो. बघूया झाले की नाही. झाली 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 आपली मित्रांनो, पूर्णपणे पोपटी नाही रेडी झाले. आता आपण काढून घेऊया. चला,
टप्पा खूप गरम आहे,
मस्त सुगंध वास येतोय, तोंडात पाणी आला आहे.
गरम आहे मित्रांनो, भरपूर गरम आहे. हा वा, बामट्याचा पाळा सुगंध येतोय.
आकडे पाला पाला तो काढून घेऊया. अवश्य मित्रांनो, आपली पोटी पोपटी पूर्णपणे रेडी झाली आहे आणि आपण सर्व घेतलेलं इकडे. आणि आता टेस्ट करून बघूया आपण. हा बघा चिकन घेतलेलं आहे, पूर्णपणे मस्त शिजलं आहे बघा आणि एक नंबर झाले मित्रांनो, खूपच भारी मित्रांनो. तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.